नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि प्रस्तावना अशी करतो की प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये म्हातारपण हे ठरलेलं असतं, हे अंतिम सत्य आहे. प्रत्येकाला एका दिवशी जायचंच आहे, परंतु कोणी म्हातारं होऊन जातं, कोणी तरुणपणात जातं. परंतु जे म्हातारपण ज्याच्या वाट्याला येतं, तर काही जणांचं म्हातारपण हे सुखावह जातं आणि काही जणांचं म्हातारपण हे दुःखात जातं. परंतु म्हातारपण हे प्रत्येकाच्याच नशिबाला आहे, निवृत्तीही प्रत्येकाच्याच नशिबाला आहे. मग तो व्यावसायिक असो, नोकरदार असो, कुणीही असो, त्याला एक का एक ना एक दिवस निवृत्त व्हावं लागतं. आणि हाच कवितेचा मी विषय निवडलेला आहे की निवृत्तीनंतरचं जीवन आणि त्या जीवनामध्ये येणाऱ्या समस्या, त्याला सामोरं जाताना होताना प्रत्येकाची जगण्याची धडपड हे या कवितेतून आपल्याला ऐकायला मिळणार नाही मिळणार आहे. ऐकूया आपण ही कविता. कवितेचं नाव आहे निवृत्त ओटा. ओट्यावर सगळेजण संध्याकाळच्या वेळेस जमा होतात, गप्पा मारतात, सगळेच म्हातारे, आणि मग त्यांच्या त्यांच्या त्या समस्या मी या कवितेमधून शब्दबद्ध केलेल्या आहेत. ऐकूया आपण निवृत्त ओटा. ओट्यावर संध्याकाळी आम्ही मारायाच्या गप्पा, थोडा मोकळा कराया जड हृदयाचा कप्पा. ओट्यावर संध्याकाळी आम्ही मारायाच्या गप्पा, थोडा मोकळा कराया जड हृदयाचा कप्पा. पत्नी सोडून कुणाला गेली निम्म्या वाटेवर, आहे कुणाची पडून एका जागी खाटेवर. ओट्यावर संध्याकाळी आम्ही मारायाच्या गप्पा, थोडा मोकळा कराया जड हृदयाचा कप्पा. कुणी गाठलेली असे आता नव्वदी वयाची, रोज झोपता डोळ्यात छबी मृत्यूच्या भयाची. वाटे बोलावे तरी मुलगा बोलवतच नाही, घरी थांबता कुणाला सुन छळीते सदाही. वाटे बोलावे तरीही मुलगा बोलतच नाही, घरी थांबता कुणाला सुन छळीते सदाही. ओट्यावर संध्याकाळी आम्ही मारायाच्या गप्पा, थोडा मोकळा कराया जड हृदयाचा कप्पा. कधी पाणी भरायाचे कधी दळण आणावे, तोल जाता कधी कधी देह खाई हेलकावे.
कधी पाणी भरायाचे कधी दळण आणावे, तोल जाता कधी कधी देह खाई हेलकावे. कधी येतसे कंटाळा कधी वाटे हो जगावे, गोड वाटे नातवंड पुन्हा पुन्हा मुके घ्यावे. कधी येतसे कंटाळा कधी वाटे हो जगावे, गोड वाटे नातवंड पुन्हा पुन्हा मुके घ्यावे. ओट्यावर संध्याकाळी आम्ही मारायाच्या गप्पा, थोडा मोकळा कराया जड हृदयाचा कप्पा. सारी आसू सते काया त्याच्या लाडीक स्पर्शास, त्याला उचलून घेता होतो मुलाचाच भास. कधी सारी आसू सते काया त्याच्या लाडीक स्पर्शास, त्याला उचलून घेता होतो मुलाचाच भास. ओट्यावर संध्याकाळी आम्ही मारायाच्या गप्पा, रोज मोकळा कराया जड हृदयाचा कप्पा. अशा गप्पात रोजचा वेळ संपून जाई, शेवटीचा तो दिवस आम्हा खुणावीत राही. कधी अचानक कळे कुणी गेल्याची बातमी, ओट्यावर त्याची जागा अशी होत असे रिकामी. कधी अचानक कळे कुणी गेल्याची बातमी, ओट्यावर त्याची जागा कधी होत असे रिकामी. ओट्यावर संध्याकाळी आम्ही मारायाच्या गप्पा, थोडा मोकळा कराया जड हृदयाचा कप्पा. अशा गप्पांचा हा ओटा कधी खळखळून हसे, धाय मोकलून कधी तोच रडताना दिसे. या शेवटच्या ओळी. अशा गप्पांचा हा ओटा कधी खळखळून हसे, धाय मोकलून कधी तोच रडताना दिसे. ओट्यावर संध्याकाळी आम्ही मारायाच्या गप्पा, थोडा मोकळा कराया जड हृदयाचा कप्पा. थोडा मोकळा कराया जड हृदयाचा कप्पा. धन्यवाद. कविता शेवटपर्यंत ऐकावी. नक्कीच आपल्याला ही जीवनाच्या अंतिम सत्याची कविता आवडल्याशिवाय राहणार नाही. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. पुन्हा एखादा असाच नवी विषय घेऊन मी आपल्याला भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.